नमस्कार मित्रांनो, वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या नवीन अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बोरी अरब येथे आलेलो आहोत. अडाण नदीवर रेल्वेचं काम चालू आहे, ब्रिजचं. त्याच्या पूर्व आणि पश्चिम या दोन्ही साईडचे आपण अपडेट घेऊ आणि Tapona रेल्वे स्टेशनचा परिसर याचेसुद्धा आपण पूर्ण अपडेट घेऊया आज. मित्रांनो, मागील अपडेटमध्ये आपण दारव्हा रेल्वे स्टेशन आणि परिसर याची अपडेट घेतली होती. मित्रांनो, ते अपडेट तुम्ही जर बघितले नसाल तर बघून घ्या. कामाची चांगली स्पीड आहे दारव्हा परिसरमध्ये वर्धा नांदेड रेल्वे लाईनसाठी. मित्रांनो, आपण आता जात आहोत बोरी खुर्द, म्हणजे जुनं बोरी गाव आहे, त्या गावातून वर्धा नांदेड रेल्वे लाईनची अपडेट घ्यायला पश्चिम साईडला अडाण नदीच्या. थोडीशी अपडेट मित्रांनो या रोड ब्रिजची सुद्धा घेऊन घेऊ आपण चालता चालता. मित्रांनो, आपण आता उभं आहोत अडाण नदीवर. हेच ते ब्रिज होय जे अधूनमधून पाण्यानं बंद होते. याच्यावर मागील 2.5 वर्षापासून ब्रिजच्या निर्मितीचं काम चालू आहे. जुना ब्रिज पाडण्यात आलेला होता. बघा आता तिकडलं हे होते ब्रिज, ज्याचं काम आत्ताही चालू आहे, कंप्लीट झालेलं नाही आहे. तिकडे काही लोक मच्छा पकडत आहे या पाण्यानं. मित्रांनो, हे दारव्हा साईडकडे जाणारा रोड आहे आणि हे त्यांचं वर्कशॉप आहे. मित्रांनो, या ब्रिजसाठी जे मटेरियल तयार करण्यासाठी इथं वर्कशॉप त्यांनी बनवलेलं आहे. याच्या साईडहून आपल्याला जायचं आहे वाघड या गावाकडे जाणाऱ्या रोडवर. बोरी वाघड रोड हे ते रोड मित्रांनो आपल्या शकुंतला रेल्वे ट्रॅकला क्रॉस करते आणि वर्धा नांदेड रेल्वे लाईनला सुद्धा क्रॉस करणार आहे हे रोड. त्याच्यासाठी इथं मायनर ब्रिजची एक निर्मिती झालेली आहे, म्हणजे कंप्लीट होत आहे. मित्रांनो, आपण अडाण नदीच्या पश्चिम साईडला आलेलो आहोत. आता हे अर्थवर्क वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं आहे आणि या पश्चिम साईडहून आपल्याला जायचं आहे पूर्व साईडला अडाण नदीकडं. वर्धा नांदेड रेल्वे लाईन 284 किलोमीटरचा मार्ग, त्याच्यातला 38 किलोमीटरचा मार्ग कंप्लीट झालेला आहे मित्रांनो. वर्धा ते कळंब याच्यावर पॅसेंजर रेल्वेसुद्धा चालू आहे आणि दुसरा टप्पा कळंब ते दिग्रस आहे.
हाच तो मेजर ब्रिज मित्रांनो, ज्याच्यासाठी आपण इतक्या दूर पैदल आलेलो आहोत अपडेट घेण्यासाठी. या ब्रिजच्या निर्मितीच्या साईडलाच मित्रांनो आपली शकुंतला रेल्वेचा जुना ब्रिज आहे, मूर्तिजापूर यवतमाळच्या आपली शकुंतला रेल्वेचा. मित्रांनो, ही ब्रिज कंप्लीट झाल्यावर जेव्हा रेल्वे चालू होईल तेव्हा हे दृश्य पाहण्यासारखं राहणार आहे. म्हणजे निसर्गरम्य वातावरण, लंबा ब्रिज आणि अडाण नदी. हे Tapona railway स्टेशनच्या साईडलाच बिलकुल ब्रिजची निर्मिती चालू आहे. मित्रांनो, वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या मार्गावर 27 रेल्वे स्टेशन राहणार आहे. सेवाग्राम, वर्धा, देवळी, भिंडी, कळंब, तळेगाव, यवतमाळ, लासिना, लाडखेड, तपोना, दारव्हा, अंतरगाव, हर्सुल, दिग्रस, बेलगव्हाण, पुसद, शिलोना, पडसा, उमरखेड, हदगाव, बामणी, वारंगा, देवळवाडी, अर्धापूर, मुंगट, मालटेकडी आणि हुजूर साहब नांदेड. याच्यातले यवतमाळ जिल्ह्यातून येणारे दारव्हा जंक्शन आणि पुसद जंक्शन राहणार आहे मित्रांनो. तळेगाव आणि लासिना हे होल्ट स्टेशन राहणार आहे मित्रांनो या मार्गावर. म्हणजे यवतमाळच्या अगोदर तळेगाव पूर्व साईडला आणि पश्चिम साईडला लासिना हे होल्ट रेल्वे स्टेशन राहणार आहे.
मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर थोडासा वेळ काढून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी जे व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका.
मित्रांनो, आपण आता दुसऱ्या साईडला जाऊ, अडाण नदीच्या, म्हणजे पूर्व साईडला यवतमाळ आपलं Tapona railway station आहे त्या साईडला तिथची अपडेट घेऊन घेऊ. अडाण नदीवर बनलेल्या तात्पुरत्या ब्रिजवरून आपल्याला जावं लागणार आहे Tapona railway station आणि परिसर, कारण की नवीन ब्रिजची निर्मिती चालू आहे, कंप्लीट झालेलं नाही आहे. मित्रांनो, आपले सबस्क्राईब आहे त्यांना कमेंटमध्ये पुसद किंवा बेलगावांची परिसरची अपडेट द्या, याच्यासाठी आपल्याला कमेंट केलं द्या. तर त्यांच्या कमेंटवर मी ती व्हिडिओ बनवलेला आहे, पण काही तांत्रिक कारणामुळं ते 1-2 दिवस लेट होणार आहे. 1-2 दिवसानंतर आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे व्हिडिओ, तर आवर्जून पाहायचा.
हे आहे मित्रांनो आपलं Tapona railway station परिसर. जुनं रेल्वे स्टेशन, जुनं ट्रॅक, त्याच्याच साईडला वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं अर्थवर्कचं काम. तर आपल्याला एक मायनर ब्रिजची अपडेट घ्यायची आहे इथंच, एक दुसरा एक मायनर ब्रिज चालू आहे काम त्याचं. आणि अडाण नदीच्या पूर्व साईडची मेजर ब्रिजची अपडेट. मित्रांनो, इकडं कामाची प्रगती स्पीडनं आहे दारव्हा दिग्रस साईडला. फक्त आपलं यवतमाळ रेल्वे स्टेशनपाशी संथ काम चालू आहे. हे आपलं जुनं Tapona railway station. हे अर्थवर्क बघू शकता मित्रांनो तुम्ही. हे कामटवाडा यवतमाळ साईडकडे जाणारा रेल्वेचा ट्रॅक राहणार आहे. इथं दोन ट्रॅक राहणार लाईक इथं अर्थवर्क बनवण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथं बी सुद्धा एक मायनर ब्रिजचं काम चालू आहे. मायनर म्हणजे मध्यम ब्रिज आहे, मायनर नाही आहे. हे पूर्व साईडला आपण आलेलो आहोत. कामटवाडा यवतमाळ साईडला जाणारा रेल्वेचा ट्रॅक राहणार आहे इथं, त्या मार्गावर आहोत आपण. मित्रांनो, या प्रकल्पामुळं यवतमाळ, हिंगोली, नांदेड आणि वर्धा या जिल्ह्यांना तर फायदा होणारच आहे, परंतु विदर्भ आणि मराठवाडा याला चांगली कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. मित्रांनो, काही आर्थिक मदत करायची असेल आमची तर thanks button आहे, करू शकता तुम्ही.
आणि हे अडाण नदीची दुसरी साईड मित्रांनो, म्हणजे आपण यवतमाळ साईडला आहोत. याच्या अगोदर आपण म्हणजे दारव्हा साईडची आपण अपडेट घेतली, आता हे यवतमाळ साईडची अपडेट. पाण्यामुळे पूर्ण चिखलमय रस्ता झालेला आहे, पायवाट. हेच ते शकुंतलाच्या साईडला असणारा ब्रिज, त्याची निर्मिती चालू आहे. पाण्यामुळं फुटिंगचे गड्डेसुद्धा भरून आलेले आहे.
मित्रांनो, अशी लेटेस्ट अपडेट वर्धा नांदेड रेल्वे लाईनची आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. या अपडेटबद्दल तुमचे काय विचार आहे मित्रांनो, ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि काही तुमची सूचना असेल तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा.
मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया बेलगव्हाण आणि पुसद परिसरच्या नवीन एपिसोडमध्ये.